नमस्कार मंडळी, तर Aruna's Recipe या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. पालेभाज्या म्हणजे प्रत्येकालाच आवडतात, तर आपल्याला पालेभाज्या आणि शरीराला पण चांगल्या असतात पालेभाज्या. तुम्ही खाऊन बघा, पालक वगैरे, मेथी, सगळ्या काही पालेभाज्या शरीराला चांगल्या असतात. तर आपल्याला छान अशी कांद्याची पात बनवायची. मी गावाला गेले होते, मी गावावरून कांद्याची पात आणलेली आहे, ताजी ताजी आणलेली आहे आणि छान हिरवीगार अशी आपण कांद्याची पात बनवणार. चला तर आपण करूयात कांद्याची पात करायला सुरुवात. तर अशा पद्धतीने आपल्याला 2 ते 3 पाण्याने पात धुवून घ्यायची. बघा मी कट करायच्या आधीच पात धुवून घेतलेली आहे, तुम्हाला सांगते त्याचं कारण नंतर का असं केलंय मी. तर आपण ही 2-3 पाण्याने धुवून घेऊन निथळायला ठेवणार आहे आता. हे बघा मी कांद्याची पात धुवून घेतली होती आणि त्याला 15 ते 20 मिनिटांनी तळून घेतली. आणि तुम्ही म्हणाल हे खूप बाजारातून नाही आणलेली मी पात, गावाकडून शेतातून कांदे उपटून आणले होते कोवळे कोवळे, आणि त्याची आपल्याला पात म्हणजे कांद्याची पात बनवायची आहे. तर आपण हे पात आता एकदम बारीक कट करून घेऊयात. तर इथे आपण कांद्याची पात कट करून घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते आपण बघून घेऊयात. तर पहा आपल्याला कांद्याच्या पातासाठी फक्त हिरवी मिरची आणि लसूण घ्यायचं. तर माझा गावाकडचा गावरान लसूण आहे, त्याच्यामुळे मी जरा कमी घेतलाय, थोडासा जास्त जास्त घातला तर छानच होती कांद्याची पात. आणि इथं आपल्याला त्यात घालायची थोडीशी मुगाची डाळ, बाकी काही घालायचं नाहीये. एवढ्या याच्यातच आपल्याला आपली रेसिपी बनवायची आहे. तर चला आपण हे वाटण करून घेऊयात. पहिलं तेल तापलेलं आहे, तर बघा मी मिक्सरमध्ये छान असं वाटण तयार करून घेतलंय. फक्त मिरची आणि लसूण, बाकी काही घातलेलं नाही. आता आपण वाटण टाकून घेऊ. मूग डाळ फक्त मी धुवून घेतलेली, भिजत घातलेली नाही, फक्त धुवून घेतलेली आहे. ती आपल्याला तेलामध्ये परतायला टाकायची आता. मुगाची डाळ तुम्ही जास्त कमी पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. बघा आपली डाळ छान परतली तेल सुटेपर्यंत. आता आपल्याला त्याच्यात कांद्याची पात टाकून घेऊया आपण. बघा मी आधी कांद्याची पात धुवून सुकून घेतली आणि नंतर कापली. बघा मग पाणी सुटत नाही असं. पालेभाज्यांना एकतर शिजत टाकल्यावर खूप पाणी सुटतं बघा. तर हे आधी आपण 15-20 मिनिटं धुवून पूर्ण पातच धुवून घेतली आणि सुकत ठेवली आणि नंतर कट करून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आपण जेव्हा कापून पात धुतो तेव्हा त्या पातीत पाणी तसंच राहतं आणि त्यामुळे मग आपल्याला खूप असं ते कढईत पाणी होतं, पात पण अशी गिचका गिचका नाही का अशी म्हणजे सुटसुटीत होत नाही. आणि बघा धुवून घेतला, बघा कलर पण बघू शकता तुम्ही किती छान कलर आलाय आपल्या कांद्याच्या पातीला. तळाला पण बघा पाणी बिलकुल पातीत झालेलं नाही, मीठ टाकलंय तरी सुद्धा अजिबात पाणी सुटलेलं नाहीये.
मिठाचं पण पाणी बघा ते वाफेवरच. आणि आपल्याला गॅसची फ्लेम फुल ठेवायची कांद्याची पात करताना, किंवा कुठलीही पालेभाजी आपल्याला जर सुकी करायची असेल तर मग गॅसची फ्लेम फुल ठेवून आपल्याला ते बनवायचंय. म्हणजे मग कलर पण असा हिरवागार राहतो आणि त्यात पाणी पाणी पण होत नाही आणि भाजी पण चवीला बघा तुम्ही करून पहा नक्की आपली ही रेसिपी. छान अशी कांद्याची पात भन्नाट असा बघा सुगंध येतोय तिचा आणि मला पण खूप खाऊशी वाटली, तोंडाला पाणी सुटलंय माझ्या पण, तुमच्या नक्की तोंडाला पाणी सुटलं असेल. तर ही पण आपल्याला पटकन अशी झटपट होणारी रेसिपी आहे. बिलकुल काही मटेरियल न बघा लसूण आणि मिरची सोडून मी काहीच घातलेलं नाही त्यात, तरी बघा टेस्ट अशी छान टेस्टला होणार आहे भाजी. तुम्ही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि नंतर मला कमेंटमध्ये कळवा. चविष्ट स्वादिष्ट खमंग अशी आपली कांद्याची पात रेडी झालेली आहे आणि बघा किती हिरवीगार पण आहे. मी काय त्यात कलर वगैरे टाकलेला नाही, तुम्हाला वाटत असेल. बघा मस्त ही रेसिपी करून बघा आपण आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर आपल्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि छान असे आपल्या रेसिपी प्रत्येक ट्राय करून बघत जा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवत जा. धन्यवाद.